नद्या केवळ पाण्याचा स्रोत नाही, तर ते आपल्या अस्तित्वाचा आणि समृद्धीचा पाया आहेत. शेती, पिण्याचे पाणी, वीज निर्मिती आणि जैवविविधता यांसारख्या प्रत्येक क्षेत्रांमध्ये नद्यांचे योगदान अनमोल आहे. स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीनेही नदी प्रणाली हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आज आपण कृष्णा नदी प्रणाली या महत्त्वपूर्ण नदीचा अभ्यास करणार आहोत. यात आपण उगमस्थान, प्रमुख उपनद्या, संगमस्थळे तसेच महत्वाची धरणे या सर्व बाबी समजून घेऊ. तर चला सुरू करूया कृष्णा नदी प्रणाली. कृष्णा नदीचा उगम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात पश्चिम घाटातील महाबळेश्वर येथे होतो. समुद्रसपाटीपासून सुमारे एक हजार तीनशे सदतीस मीटर उंचीवर असलेल्या या ठिकाणी कृष्णा नदीचा जन्म होतो. कृष्णा नदी चार प्रमुख राज्यांमधून वाहते: महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. त्यानंतर ही नदी बंगालच्या उपसागरात जाऊन विलीन होते. दक्षिण भारतातील पूर्ववाहिनी नद्यांमध्ये गोदावरी नंतर कृष्णा नदी दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी नदी आहे. कृष्णा नदीची एकूण लांबी चौदाशे किलोमीटर असून महाराष्ट्रात ती दोनशे ब्याऐंशी किलोमीटर वाहते. कृष्णा नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत कोयना, पंचगंगा, घाटप्रभा, मालप्रभा, भीमा, तुंगभद्रा आणि मुसी. कृष्णा नदी खोऱ्याचा एकूण विस्तार सुमारे दोन लाख अठ्ठावन्न हजार नऊशे अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर आहे, ज्यामुळे हे खोरे भारताच्या एकूण भूभागातील सुमारे आठ टक्के क्षेत्र व्यापते. भारतातील सर्वात मोठ्या नदी खोऱ्यांमध्ये याचा चौथा क्रमांक लागतो. या खोऱ्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथल्या सुमारे पंच्याहत्तर टक्के क्षेत्रात शेती केली जाते. कृष्णा खोऱ्यात मुख्यतः तांदूळ, ऊस, कापूस, ज्वारी, बाजरी, डाळी, शेंगदाणा, मका आणि फळबागांची शेती केली जाते. त्यापैकी तांदूळ व ऊस ही पिके प्रमुख उत्पादन म्हणून ओळखली जातात. महाराष्ट्रातील प्रवासात कृष्णा नदी दोन जिल्ह्यांमधून वाहते, सातारा आणि सांगली. यानंतर ती नदी कर्नाटकात प्रवेश करते आणि पुढे आंध्र प्रदेश व तेलंगणामध्ये प्रवास करून बंगालच्या उपसागराला मिळते. कृष्णा नदी बंगालच्या उपसागरात विलीन होताना तीन प्रवाहांमध्ये विभागली जाते आणि यालाच कृष्णा डेल्टा म्हणतात. या शाखांमुळे डेल्टा प्रदेशात सुपीक गाळ साचतो, जो शेतीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे कृष्णा डेल्टामध्ये प्रचंड प्रमाणात भात शेती केली जाते. कृष्णा नदी खोऱ्याच्या उत्तरेला हरिश्चंद्र बालाघाट ही डोंगररांग आहे. तसेच कृष्णा आणि भीमा या नद्यांदरम्यान शंभू महादेव डोंगररांग विस्तारलेली आहे. जसे आपण महाराष्ट्राचा भूगोल ही सिरीज चालवली आहे, तर चला आपण आता महाराष्ट्रावर फोकस करू.
कृष्णा नदीला डावीकडून येऊन मिळणाऱ्या किंवा उत्तर दिशेकडून येऊन मिळणाऱ्या उपनद्या आहेत येरळा आणि भीमा नदी. भीमा नदी साधीसुधी नाहीये, तर भीमा नदी ही कृष्णा नदीची सर्वात महत्वाची आणि सर्वात मोठी उपनदी आहे. त्यानंतर कृष्णा नदीला उजवीकडून येऊन मिळणाऱ्या किंवा दक्षिणेकडून येऊन मिळणाऱ्या उपनद्या आहेत वेण्णा, कोयना. कोयना पण खूप एक महत्वाची उपनदी आहे. त्यानंतर वारणा, त्यानंतर पंचगंगा. पंचगंगा जी आहे ही पाच नद्या एकत्र येऊन तयार झालेली नदी आहे. त्या पाच नद्या कोणत्या तर कासारी, कुंभी, तुलसी, भोगावती आणि सरस्वती. सरस्वती कुठे? सरस्वती तर गुप्त आहे. त्यानंतर दूधगंगा, वेदगंगा, हिरण्यकेशी, घाटप्रभा आणि ताम्रपर्णी. कृष्णा नदी खोऱ्यातील महत्त्वाच्या संगम स्थळांबद्दल बोलायला गेलो तर सातारा जिल्ह्यात कृष्णा नदीला वेण्णा नदी येऊन मिळते माहुली या ठिकाणी, कोयना नदी येऊन मिळते कराड या ठिकाणी. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीला येरळा नदी येऊन मिळते ब्रह्मनाळ या ठिकाणी, वारणा नदी येऊन मिळते हरिपूर या ठिकाणी. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीला पंचगंगा नदी येऊन मिळते नरसिंहवाडी या ठिकाणी. त्यानंतर कर्नाटकमध्ये आपल्या कृष्णा नदीला आपली महत्वाची उपनदी भीमा नदी येऊन मिळते कुरुगुड्डी किंवा रायचूर या ठिकाणी. चला आता आपण पाहू कृष्णा नदी खोऱ्यातील काही महत्वाची धरणे. सातारा जिल्ह्यात कृष्णा नदीवर आहे धोम धरण, वेण्णा नदीवर आहे कन्हेर धरण, कोयना नदीवर आहे कोयना धरण, येरळा नदीवर आहे येरवडी धरण. त्यानंतर जो आपला कोयना धरण आहे हा कोयना जलविद्युत प्रकल्पासाठी प्रसिद्ध असून हा प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. कोल्हापूर जिल्ह्यात भोगावती नदीवर आहे राधानगरी धरण, दूधगंगा नदीवर आहे कळम्मावाडी धरण आणि हिरण्यकेशी नदीवर आहे हिरण्यकेशी धरण. जाता जाता तुमच्यासाठी हे दोन इम्पॉर्टंट questions. पहिला क्वेश्चन आहे, कृष्णा नदीची सर्वात लांब उपनदी कोणती? घाटप्रभा, मालप्रभा, भीमा की तुंगभद्रा? आणि दुसरा क्वेश्चन आहे, कृष्णा आणि भीमा नद्यांच्या दरम्यान कोणती डोंगररांग पसरलेली आहे? सातपुडा पर्वतरांग, शंभू महादेव डोंगररांग, सातमाळा अजिंठा डोंगररांग की हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग? या क्वेश्चन्सचे आन्सर तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये देऊ शकता. ज्यांचे पण आन्सर करेक्ट असतील त्या कॉमेंट्सवर मी हार्ट देईल. आणि हो, या क्वेश्चन्सचे आन्सर या व्हिडिओमध्ये सुद्धा आहे. या अगोदरचा जो गोदावरी नदी प्रणालीवरचा व्हिडिओ आपण अपलोड केला आहे, जर तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच एकदा पहा, कारण त्यामध्ये वर्धा, वैनगंगा आणि पैनगंगा या ज्या उपनद्या आहेत त्यांची सुद्धा सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि हो, भीमा नदीवर सुद्धा आपण सेपरेट व्हिडिओ लवकरच आणणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.